अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
लातूर जिल्ह्यातल्या उदगीरमध्ये गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात तरुणांनी प्रचंड गर्दी केली होती. या कार्यक्रमात हुल्लडबाजी करत तरुणांनी राडा घातला. यावेळी कार्यक्रम पाहण्यासाठी आलेल्या एका तरुणाच्या डोक्यात दगड लागल्याने तरुण जखमी झालाय. संतप्त तरुणांनी नेत्यांचे बॅनर फाडत तरुण टॉवरवर चढल्याने गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात हुल्लडबाजी करणाऱ्या काही तरुणांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतले. या कार्यक्रमाला कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे, माजी आमदार सुधाकर भालेराव आणि भाजपा नेत्यांची हजेरी होती. बीड जिल्ह्यातील भाजपाचे आमदार सुरेश धस यांच्या वाढदिवसानिमित्त गौतमी पाटीलने भन्नाट डान्स केला. विशेष म्हणजे महिला प्रेक्षकामध्ये घुसून डान्स करताच सर्व प्रेक्षकांनी ठेका धरला. यावेळी चक्क चाहते गाडीच्या टपावर, घरावर, साऊंडवर चढत डान्स करताना दिसले. बीडच्या दौला वडगाव येथे आमदार सुरेश धस यांच्या वाढदिवसानिमित्त समर्थक अशोक इथापे यांनी गौतमी पाटील यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात गौतमी पाटील यांच्या चाहत्यांनी कमालीची मस्ती केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.